शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या बहुतांश भागात मोठं बाष्प निर्माण झालं असून अनुकूल स्थिती आहे बंगालच्या उपसागराच्या मध्यावर एक कमीदाबाचं क्षेत्र तयार झालं असून याचं आता वादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात तयार होत असलेली स्थानिक पावसाची परिस्थिती ही देखील आपण बघणार आहोत या उपग्रिये छायाचित्रामध्ये आपण बघतो केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं आहे दुसरं बंगालच्या उपसागर देखील कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि त्यामुळे दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे खास करून दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये सध्या पावसाळी वातावरण तयार होतं आहे बघतो की पुणे जिल्ह्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे त्याचबरोबर जळगाव धुळे जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यातही थोडी ढगाळ परिस्थिती आहे जवळपास रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा कोल्हापूर सांगली सोलापूर या विभागातही पावसास अनुकूल ढग आहेत आपण या मॉडेलनुसार बघतो हे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आहे त्या मॉडेलनुसार आपण एक धावता अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान बेटांच्या दरम्यान पावसाचं क्षेत्र तयार झालं आहे या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र किंवा एखादी वादळी परिस्थिती निर्माण होऊन ही पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता दाखवण्यात येते आहे त्याचबरोबर अरबी समुद्रातही एखादी वादळी परिस्थिती निर्माण होईल परंतु ती फारशी प्रभावी न होता एक वातावरण अरबी समुद्रातून मान्सूनपूरक अशा प्रकारचं पुढे सरकणार आहे त्यामुळे एकतीस तारखेपर्यंत केरळात मान्सून दाखल होईल एक जून नंतर प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत जाईल पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे म्हणजे एकूणच यावर्षी मान्सून जरी वेळेच्या अगोदर पुढे सरकला तरी फार पावसाळी वातावरण हुन तयार होईल असं मात्र नाही थोडक्यात मान्सूनची सुरुवात थोडी कमजोर राहण्याची शक्यता आहे काही विभागात पाऊस होईल परंतु सर्वत्र सर्वदूर पाऊस होण्यासाठी काही मर्यादा राहू शकतात आपण स्कायमेटचा जरी अंदाज घेतला तरी आपण बघतो की आजपासून पुढे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण फारसं दाखवलेलं नाही बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली वादळी परिस्थिती पूर्व भारताकडे थोडा प्रभाव टाकेल परंतु महाराष्ट्रावर या सिस्टमचा फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी बघितलं तर या सिस्टमचा महाराष्ट्रावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही सुरुवातीला असं वाटत होतं की ही सिस्टम मध्य भारताकडे सरकेल आणि त्यामुळे मान्सून गतिमान होईल परंतु सिस्टम विरुद्ध दिशेने जाते कमजोर राहते आणि त्यामुळे मान्सूनची सुरुवात थोडी कमजोर स्थितीकडे जाते तरी देखील एकतीस तारखेच्या दरम्यान मान्सून केरळात दाखल होईल मान्सूनचे वारेही पुढे सरकतील कोकण किनारपट्टीला अगदी केरळपासून तर मुंबईपर्यंत मान्सून सरीण्यास सुरुवात होईल पाच तारखेला आपण बघतो तळ कोकणामध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे आपण या मॉडेलच्या ई सी एम डब्ल्यू व्हर्जनला अतिशय महत्त्व देतो सध्या केरळच्या दरम्यान असलेल्या पावसाळी परिस्थितीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील किंवा दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहील मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात तयार झालं आहे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे हे क्षेत्र सुरुवातीला तरी भारताच्या विरुद्ध दिशेने आणि पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज आहे दरम्यान एकूणच वातावरण विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसात जोर कमी होईल परंतु सव्वीस तारखेला अरबी समुद्रामध्ये एक नवीन सिस्टम तयार होणार आहे आपण बघतो ते एकतीस तारखेला पुन्हा एकदा केरळपासून अगदी गोव्यापर्यंत पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे त्यामुळे किनारपट्टी भागातून मान्सूनसाठी पूरक असं वातावरण आहे परंतु आपण जर बघितलं तर बंगालच्या उपासागरातील स्थिती थोडी बदलण्याची शक्यता आहे त्यामुळे मान्सून अपेक्षेप्रमाणे पुढे सरकेल असं वाटत नाही साधारण पावसा अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन जूनपासून पुन्हा तयार व्हायला सुरुवात होईल त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाच पोषक वातावरण तयार होणार आहे तीन तारखेपासूनच महाराष्ट्रातील बऱ्याच भागात मान्सूनपूर्व सरींचा जोड वाढेल आपण बघतो चार तारखेला तर कोकणात अतिशय अनुकूल स्थिती निर्माण होईल पाच जूनपर्यंत मान्सूनची प्रगती ही बऱ्यापैकी झालेली असेल बंगालच्या सगळ्यात मोठं पावसाळी क्षेत्र आहे हे पावसाळी क्षेत्र किनारपट्टी भागात परिणाम करतं आहे आज जळगाव जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस अंश अकोल्यात त्रेचाळीस अंश तर नांदेडला बेचाळीस अंश शेरशेष तापमान राहील इतरत्र बऱ्याच ठिकाणी एक्केचाळीस अंश शेशेष तापमान राहणार आहे म्हणजे एकूणच उष्णतेची लाट कायम राहणार आहे हवेचा दाब कमी होतोय महाराष्ट्रात देखील तेवीस तारखेला नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टर बास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे त्यामुळे पावसाळी परिस्थिती किंवा बाष्पयुक्त ढग खेचले जातील स्थानिक पावसाची परिस्थिती निर्माण होईल परंतु एकूणच बंगालच्या बस तयार होत असलेला कमी दाब पुन्हा एकदा विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनची पुढची प्रगती रखडण्याची शक्यता आहे विशाखापट्टणम भुवनेश्वर मार्गे हे मध्य प्रदेश किंवा मध्य भारतावर येईल असं वाटत असताना पुन्हा एकदा हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुन्हा मान्सूनच्या पुढील प्रगतीत अडथळा निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे पुढील आठवड्यामध्ये महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही केवळ कोकण किनारपट्टीच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण राहणार आहे आपण धावतो अंदाज घेतला तर महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थितीचा प्रभाव थोडा कमी होणार आहे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात सांगली कोल्हापूर सातारा पुणे भागात अधूनमधून थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल परंतु फारसा पावसाचा प्रभाव राहणार नाही महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होत चालला आहे वादळी परिस्थिती विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे मान्सूनच्या प्रगतीत तेवढी गतिमानता राहणार नाही ही वादळी परिस्थिती संपल्यानंतर पुन्हा एकदा अरबी समुद्रातून अनुकूल स्थिती पावसास तयार होणार आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा मान्सून पुढे सरकण्यास ही स्थिती मदत करेल आपण बघतो एकोणतीस तीस एकतीसच्या दरम्यान केरळमध्ये किनारपट्टी भागात केरळ ते जवळपास गोव्यापर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत जाणार आहे आणि त्यामुळे मान्सूनपूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल किनारपट्टी भागात पाऊस वाढला तरी मान्सूनची सुरुवात दमदार होताना दिसत नाही वातावरणात अजून बदल होईल त्यामुळे आपण प्रत्येक बदलावर लक्ष देणार आहोत आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय जय जे महाराष्ट्र जय बळीराजा